हे सरकार असेल, सत्ताधारी पार्टी असेल किंवा विरोधक असतील, यांना मुद्दामून यांनी ठरवलंय का दिव्यांगांना दुर्लक्षित करायचं? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. माझी एक कळकळीची विनंती होती, सत्ताधारी पार्टी असेल, विरोधक असतील, म्हणजे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, विरोधी पक्षनेते असतील किंवा सत्ताधारी पार्टीमधील सगळे आमदार आणि विरोधी पार्टीमधील सगळे आमदार, या सगळ्यांना नम्रतेची विनंती होती की असं मुद्दामून ठरवून ठरवून करताय असं वाटतंय मला, खरोखर ठरवून करताय असं वाटतंय की ठरवून दिव्यांगांना दुर्लक्षित केलं जातंय असंच वाटतंय. कारण 9 ऑगस्ट 2024 रोजी दिव्यांगांचं सर्वात मोठं आंदोलन, महाराष्ट्रातील सर्वात मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये सगळे दिव्यांग, जवळजवळ सगळे दिव्यांग हजर होते. दिव्यांगांनी त्याच्यात उपस्थिती लावली किंवा दिव्यांगांनी सपोर्ट दाखवला. पण त्याच वेळी हे सत्ताधारी पार्टी असेल किंवा विरोधातील पार्टी असतील तर यांनी एकाही आमदारांनी त्या आंदोलनाला समर्थन देणं असेल किंवा त्या आंदोलनाच्या बाजूने बोलणं असेल हे टाळलं, म्हणजे ते बोलले नाहीत किंवा ट्विट साधं एखादं ट्विटरवरती ट्विटसुद्धा केलेलं नाही आहे कुठल्याही आमदारांनी. तर हे खूप खूप पाहून म्हणजे आता 7-8 दिवस झालेले आहेत हे आंदोलन होऊन किंवा मोर्चा होऊन, तर ते नंतर खूप वाईट वाटलं की कोणी आपल्या दिव्यांगांच्या समर्थनार्थ किंवा कोणाला दिव्यांगांच्या बाबतीत थोडीही संवेदनशीलता नसावी, थोडंही मनात एक तो कुठल्या तरी मनाच्या कोपऱ्यात दिव्यांगांबद्दल थोडंही वाटू नये. पण हेच याच्या उलट ज्यावेळेला कुठलाही एखादा छोटा मोठा मोर्चा येतो किंवा आंदोलन होतं किंवा काहीतरी चुकीचं घडतं किंवा चांगलं घडतं, त्यावेळेला हेच सत्ताधारी किंवा हेच विरोधक त्यांच्या बाजूने बोलण्यासाठी किंवा त्यांच्यावरती टीका करण्यासाठी किंवा अन्य काही कोणत्याही म्हणजे गोष्टीने किंवा पुढे पुढे करत असतात सगळेच. पण यावेळी ज्या वेळेला खरंच दिव्यांगांना गरज होती, खरंच दिव्यांगांच्या साठी उभं राहण्याची गरज होती, त्यावेळेला एकही आमदार असेल किंवा एकही नेता कोणता उभा राहिलेला नाहीये. तर हे ऐकून खूप वाईट वाटलं. परत दुसरा मुद्दा म्हणजे आता बघा, मी व्हिडिओ का बनवतोय ते तुम्हाला शेवटला समजेलच. तर जे दिव्यांगांची पेन्शन पहिला 600 होती, 600च्या आधी 300 होती ते वेगळंच, पण 600 होती, 600ची 1000 व्हायला कमीत कमी 8 ते 10 वर्ष लागली. परत 1000चे 1500 व्हायला म्हणजे 1000 रुपये होती त्याला दिव्यांगांची मागणी होती, 3000 पेन्शन व्हावी, त्याला 1500 पेन्शन केली, म्हणजे फक्त निम्मीच वाढ केली त्यातली, निम्मी नाही 500 रुपये वाढ केली, तरीसुद्धा ती पण 500 रुपये वाढवायला कमीत कमी 4 वर्ष ते 8 वर्ष लागली, 4 ते 8 वर्ष लागली. पण त्यानंतरही 3000 व्हावी म्हणून अजूनही 8 ते 10 वर्ष झाले लढा चालूच आहे. पण आता 6000 व्हावी म्हणून, दिव्यांगांची पेन्शन 6000 व्हावी म्हणून जवळजवळ 6 महिने झाले लढा चालू आहे किंवा आंदोलनं चालू आहेत, मोर्चे निघतायत, हे होतंय. पण पण याच्या उलट सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, दोघांनीही जे लाडकी बहीण योजना आली त्यात 1,500 पेन्शन चालू झाली, 1,500 पेन्शन सुरू झाली. तर ती 1,500 पेन्शन सुरू झाल्यानंतर विरोधक होते ते काय म्हणले, 1,500 काय देता, आम्ही 3,000 देऊ, आम्हाला जर सत्तेत आणलं तर आम्ही 3,000 देऊ. पण सत्ताधारी पार्टी पण काय म्हणते की आम्ही पण 3,000 देऊ, परत आम्हाला सत्तेत आणा, आम्ही 3,000 देऊ पेन्शन म्हणते. म्हणजे परत सत्तेत कोणालाही यायला, म्हणजे आता विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, या दोघांनाही सत्तेत यायला 6 महिने पुरेसे आहेत. कारण 3 महिन्यात इलेक्शन लागणार आहेत, चौथ्या महिन्यात इलेक्शन होतील, पाचव्या महिन्यात सत्तेत कोणतीही पार्टी येऊ शकते, विरोधक येऊ शकतात किंवा सत्ताधारी येऊ शकतात. बाकीच्या सगळ्या घोषणा होत आहेत, म्हणजे दुसऱ्या दोघंही घोषणा करतायत, नोकऱ्या देऊ, हे करू, सगळं सगळं होतंय इलेक्शनमध्ये, सगळं होतंय. पण दिव्यांगांसाठी एकही नेता असेल किंवा एकही पार्टी, विरोधकातील असेल किंवा सत्ताधारी असेल, या दोघांमधील एकही पार्टी दिव्यांगांना आम्ही हे देऊ म्हणून एक शब्दही काढत नाही आहेत की यांच्याकडचे शब्द संपतायत. म्हणजे दिव्यांगांना ज्यावेळेला दिव्यांगांच्या बाजूने बोलायची वेळ येते त्यावेळेला यांचे शब्द संपतायत की यांना शब्द सुचत नाहीत, हेच समजत नाही आहे मला. आता बघा, दिव्यांग ह्या महिला लाडकी बहीण योजनेचं ज्यावेळेला पहिला हप्ता किंवा म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेला लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे आले त्यावेळेला 3-3 हजार रुपये आले, म्हणजे 1,500, 2,000 जुलैचे आणि ऑगस्टचे 3,000 असे आले. त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी स्वतः बटन दाबलं, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवारजी असतील किंवा देवेंद्र फडणवीसजी असतील, यांनी तिघांनी मिळून बटन दाबलं ते. त्याला त्यानंतर त्यांनी भाषणं केली, तिघांनी भाषणं केली. तिघांच्या भाषणातील एक प्रमुख मुद्दा मी सांगेन की आम्हाला सत्तेत आणा किंवा आमचा हात बळकट करा असं सांगणं होतं. म्हणजे काय होतं, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये परत आम्हाला सत्तेमध्ये बसवा, सत्तेमध्ये बसवलं तर आम्ही तुम्हाला 3,000 पेन्शन देऊ. म्हणजे 1,500ची पेन्शन डबल व्हायला फक्त 6 महिने पुरेसे आहेत का? लाडक्या बहिणीचे पेन्शन व्हायला 3,000 व्हायला पुरेसे आहेत का? मग दिव्यांगांची पेन्शन डबल व्हायला किंवा त्यात थोडी थोडी वाढ करायला 8-8, 10-10 वर्ष का लागतायत? माझं मत नाही आहे महिलांना किंवा लाडक्या बहिणीला देऊ नका म्हणून, पण ज्याला तुम्ही त्यांना देताय त्या तुलनेत दिव्यांगांनाही दिलं पाहिजे. जर 6 महिन्यात त्यांची पेन्शन डबल होणार असेल तर आमची वर्षाला तर डबल करा, निदान वर्षाला. त्यांची 6 महिन्याला डबल करताय तर आमची म्हणजे आमच्या दिव्यांगांची एका वर्षाला तर डबल करा. 2000 जवळजवळ 21 पासून जर पकडलं तर 24 पर्यंत आमची पेन्शन 6,000 व्हायला पाहिजे त्या नियमाने. म्हणजे 1.5 1.5 1.5 1.5, 2021ला 1,500 होती, 2022ला 3,000 झाली, 2,000 झाली नाही. म्हणजे कर तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही जर 6 महिन्याला डबल करत असाल तर आमची वर्षाला डबल करा, म्हणजे 1.5-1.5 हजार वाढवा. तर 21ला 1,500, 22ला 3,000, 23ला 4500 आणि 24ला 6000 अशा प्रमाणात आमची पेन्शन 6000 पेन्शन करून टाका, हीच माझी एक मागणी होती. कारण तुम्ही जर त्यांच्याकडे म्हणजे ज्याला मुख्यमंत्री घोषणा करतात किंवा मुख्यमंत्र्यांच्या तोंडून शब्द येतो किंवा अर्थमंत्री अजित पवार आहेत म्हणजे त्यांना जे काही पैसे किंवा जे काही त्यांचा बजेट आहे त्या बजेटमध्ये बसवायचं असतं. मग ज्या वेळेला 1500 पेन्शन वाढ करणार आहेत महिलांची, त्याला त्यांनी काहीतरी विचार केला असेल किंवा कुठून निधी आणायचा आहे किंवा कुठून कुठला निधी कुठं वळवायचा हे अभ्यास केल्याशिवाय किंवा त्याचा काहीतरी विचार केल्याशिवाय ते बोलतात का? तर नाही, बरोबर आहे ना. मग मुख्यमंत्र्यांचंही तसंच आहे, पूर्ण त्यांना महाराष्ट्र चालवायचा आहे, तर त्याला महाराष्ट्र चालवत असताना त्यांना निधी तो पुरेसा म्हणजे पुरेसा निधी असल्याशिवाय त्यांनी ते घोषणा केली आहे का? तर नाही ना. मग त्यामुळे माझी एक नम्रतेची विनंती होती की जसं तुम्ही 6 महिन्याला त्यांचं पेन्शन वाढ करताय तसंच आमचं वर्षाला फक्त वाढ करा. वर्षाच्या तुलनेत आमची 6000 पेन्शन आजपर्यंत 6000 पेन्शन ही होते नियमाप्रमाणे. 2022मध्ये 3 झाली म्हणजे केली नाही, पण ती म्हणजे ते जे मागील दिलं नाही तर त्याचं नुकसान भरपाई म्हणून आमची आता 6000 पेन्शन ही केली पाहिजे तुमची. आणि ते मागीलही आम्हाला जर फरक मिळाला तर चांगला आहे. बाकीच्यांना जसा फरक मिळतो, बाकीच्या नोकरदारांना ते तसं जसा फरक मिळतो तसा मिळाला तरीसुद्धा चालेल, आणि नाही मिळाला तरीसुद्धा इथून पुढे तरी आमची पेन्शन ही 6000 व्हावी, ही नम्रतेची विनंती एकनाथजी शिंदे असतील किंवा अजित पवारजी असतील किंवा देवेंद्र फडणवीस जी असतील, या तिघांनाही आणि विरोधी पार्टीलाही, विरोधी पार्टीनेही याच्यावर बोलावं, हा मुद्दा मांडावा विधानसभेत आणि याच्यासाठी जोर धरावा किंवा दिव्यांगांची बाजू उचलून धरावी, ही नम्रतेची विनंती करतो. आणि दिव्यांगांना सांगतो की माझा हा मुद्दा म्हणजे वर्षाला त्यांचंच महिलांचं 6 महिन्याला वाढ करतायत, आपलं तसं वर्षाला तरी वाढ व्हायला पाहिजे की नको, या मुद्द्यावरती कमेंट करा आणि मला नक्की सांगा की माझा मुद्दा चुकतोय बरोबर आहे हे सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.